देशात यावर्षी होणाऱ्या लोकसभा निवडणुका ह्या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जात आहेत, कारण सत्ताधारी भाजप पक्ष सलग तिसऱ्यांदा विजय खेचून आणण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे, तर विरोधी पक्षांची आघाडी देशात सत्ता पालट करण्यासाठी कंबर कसून कामाला लागलेली आहे. यासाठी भाजप असो किंवा काँग्रेस, दोघांचीही प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. यासाठी वेगवेगळे राजकीय डावपेच वेगवेगळ्या पक्षाकडून आखले जातील यात काही शंका नाही. अशातच भाजप आपल्या नेहमीच्या रणनीतीप्रमाणे काही जुन्या खासदारांना विश्रांती देऊन त्यांच्या जागेवर नवीन चेहऱ्यांना संधी देऊ शकते, कारण महायुतीत शिंदेंची शिवसेना तसेच अजित पवारांची राष्ट्रवादी यांचा समावेश झाल्याकारणाने जागा वाटपाचे समीकरण बदलू शकते. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने आपली स्ट्रॅटेजी वापरत काही विद्यमान आमदारांचे तिकीट कापल्याचे आपणा सर्वांना माहीत असेलच. यामुळे काही नेते नाराज असल्याच्या बातम्या देखील माध्यमात झळकल्या होत्या. हीच स्ट्रॅटेजी भाजपने वापरली तर महाराष्ट्रातील सुद्धा तब्बल बारा विद्यमान खासदारांचे तिकीट भाजपने कापल्यास नवल वाटायला नको. यामध्ये काही दिग्गज खासदारांचा सुद्धा समावेश असू शकतो. चला तर जाणून घेऊया आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून कोणकोणत्या विद्यमान खासदारांचे तिकीट कापले जाऊ शकते. काही राजकीय विश्लेषकांच्या मते तिकीट कापले जाणाऱ्यांच्या यादीत धुळ्याचे खासदार सुभाष भामरे यांचा समावेश आहे. तसेच सोलापूरचे विद्यमान खासदार सिद्धेश्वर स्वामी यांचे देखील तिकीट कापले जाऊ शकते. सांगलीचे विद्यमान खासदार संजय काका पाटील, लातूरचे खासदार सुधाकर शृंगारे, जळगावचे खासदार उन्मेष पाटील तसेच उत्तर मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी यांचे देखील तिकीट आगामी लोकसभा निवडणुकीत कापले जाऊ शकते. त्याचप्रमाणे नांदेडचे विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकर, नगरचे खासदार सुजय विखे पाटील आणि वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांचे देखील तिकीट कापले जाणार असल्याच्या चर्चा माध्यमात रंगत आहेत. एवढेच नाही तर रावेरच्या विद्यमान खासदार raksha khadse, बीडच्या विद्यमान खासदार pritam munde आणि उत्तर मध्य मुंबईच्या विद्यमान खासदार punam mahajan यांचे तिकीट कापले जाणार असल्याची उलटसुलट चर्चा त्यांच्या प्रत्येकाच्या मतदारसंघात चालली आहे. एका वृत्तानुसार भाजपने काही दिवसापूर्वी राज्यातील संपूर्ण लोकसभा मतदारसंघाची चाचपणी करण्यासाठी एक सर्वेक्षण केले होते व या सर्वेक्षणाच्या आधारावरच अनेक विद्यमान खासदारावर आपले तिकीट गमावण्याची वेळ येऊ शकते. याला एक कारण असेही सांगितले जाते की महायुतीत नव्याने समाविष्ट झालेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच अजित पवार यामुळे महायुतीतील जागा वाटपाचे समीकरण बदलू शकते. त्याचप्रमाणे महायुतीचे एका काळचे मित्र म्हणून ओळखले जाणारे उद्धव ठाकरे हे आता महायुतीसमोर दंड थोपटून उभे आहेत आणि त्यांच्या साथीला उभा असणार आहेत राजकीय पितामह शरद पवार.
यामुळे भाजप व घटक पक्षाला आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विचारपूर्वक पावले टाकावी लागणार आहेत आणि यामुळेच काही नवीन चेहऱ्यांना भाजप व घटक पक्षाकडून संधी मिळणार असल्याची शक्यता आहे. वरील बारा विद्यमान खासदारांचे तिकीट कापले जाणार असल्याच्या चर्चा विविध माध्यमात जरी पसरत असल्या तरी भाजपकडून या बातमीची पुष्टी अद्यापपर्यंत मिळालेली नाही. वेगवेगळ्या माध्यमात या चर्चा विरोधकाकडून पसरविल्या जात असल्याची भावना भाजपच्या कार्यकर्त्यात पाहायला मिळते. त्यामुळे अद्यापपर्यंत तरी या बारा खासदारांचे तिकीट कापले जाणार की नाही यावर प्रश्नचिन्हच आहे. तुम्हाला काय वाटते, या बारा विद्यमान खासदारांचे तिकीट कापले जाणार का? का ते पुन्हा भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरतील? आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी Marathi Yugला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.